ताई, काय आहे हे भारत जोडो अभियान आणि काय सांगणार?
मॅडम, भारत जोडो अभियानाच्या माध्यमातून या ठिकाणी आज पत्रकार परिषद घेण्यात आली. एकूणच कशा विषयी होती, त्याविषयी काय तात्पुरते तपशील असेल?
भारत जोडो अभियान ही एक जनचळवळ आहे. भारत जोडो हे शब्द त्याच्यात असले तरीही याचा कोणत्याही पक्षाशी किंवा काँग्रेस पक्षाशीही थेट संबंध नाही. पण आज देशामध्ये जे भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे ते लोकशाही संपू पाहत आहे. संविधानातली जी मूल्य आहेत त्या मूल्यांना पायदळी तुडवलं जाताना आपण पाहतोय आणि लोकशाही संपवण्याकडे आणि संविधान संपवण्याकडे त्यांची वाटचाल सुरू आहे. अशा परिस्थितीमध्ये सामान्य नागरिक म्हणून आपली काही जबाबदारी आहे असं मानणारे अनेक नागरिक, जनचळवळीतले कार्यकर्ते आम्ही एकत्र आलेलो आहोत आणि भारत जोडो अभियान हे उभं राहिलं आहे. आणि 2024ची निवडणूक ही संविधान टिकवण्यासाठी अत्यंत निर्णायक निवडणूक आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये आम्ही सक्रियपणे उतरलेलो आहोत. देशभरात 125 लोकसभा मतदारसंघात आणि Maharashtra त 23 मतदारसंघामध्ये आम्ही काम करतो आहोत आणि ते विचार घेऊन जाण्याचं काम आहे. आणि आम्ही मतदारांना हे आवाहन करतोय की या निवडणुकीमध्ये कोणत्याही उमेदवाराला मतदान करण्यापेक्षा हे मतदान संविधानासाठी असणार आहे, लोकशाही वाचवण्यासाठी असणार आहे. त्यामुळे लोकशाही विरोधी शक्तींना त्या निवडून येतील अशा प्रकारे मतदान करू नका. त्यांचा पाडाव करणं हे या निवडणुकीतलं उद्दिष्ट आहे आणि ते उद्दिष्ट समोर ठेवून असंख्य कार्यकर्ते, हजारो कार्यकर्ते Maharashtra त कामाला लागलेले आहेत आणि विविध पातळ्यांवर आमचं काम चालू आहे. इंडिया आघाडी आणि Maharashtra तली महाविकास आघाडी याच्यात जे पक्ष सहभागी आहेत त्या पक्षांबरोबर समन्वयाने हे काम चालू आहे. आम्ही इंडिया आघाडीच्या सर्व पक्ष कार्यकर्त्यांनाही आवाहन करतोय की ज्या पक्षाला उमेदवारी मिळेल त्या त्या मतदारसंघात फक्त त्याच पक्षाने काम करणं अभिप्रेत नाही, तर सगळ्यांनी मिळून काम करणं अभिप्रेत आहे. आणि आम्ही ज्या निष्ठेने कामाला उतरलेलो आहोत संविधान वाचवण्यासाठी, तीच सर्व पक्ष कार्यकर्त्यांच्या कामाची दिशा राहावी असं आवाहनही आम्ही त्यातून करतोय.
महाविकास आघाडीला तुम्ही पाठिंबा दिलाय, तुमची काय भूमिका आहे? महाविकास आघाडीला तुम्ही पाठिंबा दिलाय, तर तुमची काय भूमिका?
नाही, भूमिका हीच आहे. महाविकास आघाडीने भारतीय जनता पक्षाच्या विरोधात उभी राहिलेली ती आघाडी आहे आणि त्यामुळे त्या आघाडीला पाठिंबा आहे. आणि विरोधी पक्षाचा सगळा अवकाशच संपवण्याच्या दिशेने जी भाजपची वाटचाल सुरू आहे, 147 खासदार निलंबित केले जातात, Maharashtra त 2 पक्ष फोडले जातात, आमिष दाखवून आमदार खासदार पळवले जातात आणि सगळ्यांची मुस्कटदाबी केली जाते. ईडीची तलवार टांगून त्यांना जेल किंवा भाजप एवढे दोनच पर्याय दिले जातात. अशा वातावरणामध्ये जे काही घडतंय त्यामध्ये सामान्य नागरिक म्हणून आम्ही काही म्हणतोय, बोलतोय आणि त्याचं बळ महाविकास आघाडीच्या पाठीमागे उभं करणं आणि इंडिया आघाडीच्या पाठीमागे उभं करणं हे आम्ही करतोय. पण आज याच्याबरोबर धोरण हे आहे की हे फक्त निवडणुकीपुरतं काम नाही आहे. याच्यामध्ये निवडणुकांमध्ये महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडीचं सरकार आलं तरीही जनचळवळींची भूमिका ही कायम विरोधी पक्षाची असेल, ती आम्ही त्यानंतरही बजावू आणि सरकारवर अंकुश ठेवणं हे संविधानिक नागरिकांचं जे उद्देश आहे त्या उद्देशाला धरूनच आमची वाटचाल राहील.
आणि या सामाजिक संघटना ह्या ज्या आल्या आहेत ना ह्या आंदोलनामध्ये, याचं एक महत्त्वाचं कारण हे आहे की ज्या समूहांबरोबर आम्ही काम करतो, आदिवासी, दलित, कष्टकरी, कामगार, मच्छुआरे, मुस्लिम, या सगळ्या कम्युनिटीमध्ये ऑलरेडी या भारतीय जनता पक्षाच्या केंद्र सरकारविरुद्ध एवढा असंतोष आहे. युवकांचा बेरोजगारी संबंधी, पेन्शन योजना, सर्वत्र तो असंतोष जो जाणवतोय आम्हाला, तोच आम्ही पुढे नेतो आहोत. आणि तो असंतोष केवळ आंदोलनापुरता राहू नये, तर तो निवडणुकीच्या राजकारणात त्यांना धडा शिकवण्यापर्यंत पोचावा आणि मग जे सत्तेवर येतील, किमान जे संविधानाला पालन करतील, लोकशाही पद्धतीने आंदोलकांशी, इथल्या प्रश्नांशी भिडतील, अशी अपेक्षा ठेवून आम्ही ह्या लढ्यामध्ये उतरलेलो आहोत.
एकत्र येऊन तुम्ही लढा देता संविधान वाचवण्यासाठी, परंतु संविधान वाचवण्यासाठी एक कार्यरत असणारे प्रकाश आंबेडकर, वंचित बहुजन आघाडी यांनी इंडिया अलायन्समध्ये त्यांनी प्रवेश केलेला नाही किंवा त्यांना पाठिंबा नाही आहे. तर अशा वेळेस तुमचे सर्व प्रयत्न व्यर्थ जाणार नाही आहेत असं वाटतं?
नाही, आमचा मतदारांच्या सुज्ञपणावर विश्वास आहे आणि भाजपचा पाडाव करण्यासाठी कोणत्या उमेदवाराला मतदान केलं पाहिजे हाच एकमेव निकष समोर ठेवून मतदार मतदान करतील असा आम्हाला विश्वास आहे आणि तसं आमचं आवाहनही आहे. त्यामुळे भाजपचा पाडाव आणि संविधान वाचवणं हा एकमेव उद्देश या निवडणुकीमध्ये असला पाहिजे, तो समोर ठेवून त्यांनी उमेदवारांची निवड करावी असं आमचं आवाहन आहे आणि मतदार त्या दिशेने निर्णय घेतील.